हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार आयुर्मंत्रा. जेव्हाही मी योगाचे किंवा कुठल्याही व्यायामाचे व्हिडिओ टाकते तेव्हा हमखास कमेंट्स असतात की आम्हाला सकाळी व्यायामाला वेळ मिळत नाही, ऑफिसला जायची गडबड असते, गृहिणी जर असतील तर सकाळी डब्यांची गडबड असते, त्यामुळे सकाळी बिलकुल व्यायामाला किंवा योगा करायला वेळ मिळत नाही, तर दुपारी केले तर चालतील का, रात्री केले तर चालतील का? खरं तर कुठल्याही व्यायामाचा आणि योगाचा नियम असतो की आपलं पोट रिकामं असतानाच एक्सरसाइज किंवा योगा केला पाहिजे, तरच त्याचा जास्त फायदा होतो. किंवा संध्याकाळी म्हणजे दुपारचं जेवण पचल्यानंतर आणि रात्रीचं जेवण घेण्याआधी साधारण दोन ते तीस तीन तासाच्या अंतराने आपण एक्सरसाइज करू शकतो. खास असा एकच योगासनाचा प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे की जे आसन तुम्ही जेवल्यानंतर देखील करू शकता. इनफॅक्ट जेवल्यानंतर केल्यावरच त्याचे जास्तीत जास्त फायदे मिळणार आहेत. तर कुठलं आहे ते आसन हे जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. तर काही दिवसांपूर्वीच मी व्हिडिओ टाकला होता की कितीही प्रयत्न केले तरी वजन का कमी होत नाही, पोटावरची चरबी किंवा पोटाचं घेर का कमी होत नाही. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण सकाळी व्यायाम किंवा योगा करतो, दिवसभर मात्र इनॅक्टिव्ह असतो. बऱ्याच जणांचं दिवसभर बसून काम असतं किंवा सकाळी व्यायाम केला आता दिवसभर कशाला काही एफर्ट्स घ्यायला असं देखील आपल्याला वाटत असतं, तशी मानसिकता होत असते. सतत सतत आपल्या ब्रेनला ते सांगत राहणं की मला वजन कमी करायचं आहे, पोटावरची चरबी कमी करायची आहे आणि त्या दृष्टीनेच आपण प्रयत्न करायला हवे. वेळेनंतर सगळ्यात महत्त्वाची वेळ म्हणजे दुपारचं आणि रात्रीचं जेवण झाल्यानंतर. जेवण झाल्यानंतर काही प्रमाणात सुस्ती येते, आळस येतो आणि आपण एकाच जागेवर बराच वेळ बसून असतो. ऑफिसमध्ये देखील बऱ्याच जणांना लंच ब्रेक असतो, लगेच पंधरा वीस मिनिटात तर ब्रेक होत नाही, साधारण अर्धा ते एक तासाचा वेळ दिलाच जातो. तर अशा वेळी जेवल्यानंतर आपल्याला एक आसन करायचं आहे, ते म्हणजे वज्रासन. हो, वज्रासन खूप इफेक्टिव्ह आणि खूप सोपं असं हे आसन आहे. बऱ्याच जणांना या आसनाविषयी बरेच गैरसमज आहेत किंवा ते आधी न केल्यामुळे आता करता येईल का, किंवा सुरुवातीला करताना त्यामध्ये काही त्रास जाणवतो किंवा नीट करता येत नाही, त्यामुळे काही प्रमाणात वेदना देखील होतात. झाल्यामुळे परत आपण ते आसन करत नाही आणि त्यामुळे त्याचे फायदे आपल्याला मिळत नाहीत. तर आता पाहूयात की वज्रासन नेमकं कसं करायचं. तर वज्रासन करण्याच्या किंवा घालण्याच्या निरनिराळ्या पद्धती आहेत, त्यातल्या त्यात सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी काय करायचं आहे सगळ्यात आधी, तर समजा तुम्ही असे बसलेले आहात एकदम स्ट्रेट, ह्याला बैठक स्थिती असं म्हटलं जातं. तर अशा वेळी उजवा पाय दुमडून मी असा बैठकीखाली ठेवते, त्यानंतर डावा पाय दुमडून बैठकीखाली ठेवते आणि दोन्ही पायांचे अंगठे आपल्याला एकमेकांना जोडायचे आहेत. बघा या प्रकारे.
आणि दोन्ही टाचांच्या मध्ये जो व्ही तयार होतो त्यामध्ये आपली बैठक ठेवायची आहे आणि मान, पाठ, कंबर अशा प्रकारे ताठ ठेवायची आहे. दोन्ही हात पालथे आपल्याला असे इथे गुडघ्यावर ठेवायचे आहेत आणि संपूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित करायचं आहे. सुरुवातीला तुम्ही दोन मिनिट, पाच मिनिट अशा प्रकारे कमी वेळेसाठी बसायचं आहे. त्यानंतर सवय झाल्यानंतर मात्र दहा मिनिट, पंधरा मिनिट, वीस मिनिट देखील तुम्ही त्यात बसू शकता. वज्रासनाची संपूर्ण माहिती मी तुम्हाला वज्रासनात बसूनच देणार आहे, कारण मला त्याची सवय आहे. वर्षानुवर्ष या आसनामध्ये बसण्याचा अभ्यास केल्यामुळे मला ते अगदी सोपं वाटतं आणि खरंच त्याचे फायदे खूप आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी देखील हे आसनात जरूर बसावं असं मला वाटतं. तर त्यासाठी त्याचे फायदे आधी जाणून घेऊया. पहिला फायदा म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीमला किंवा पचनसंस्थेला आपल्या शरीरातलं सेकंड ब्रेन म्हटलं जातं. येस, कारण डायजेस्टिव्ह सिस्टीम जर बिघडली तर आपल्याला निरनिराळे मोठे मोठे आजार देखील होऊ शकतात. रोजच्या जीवनामध्ये देखील आपल्याला अपच, मलावष्टंभ, बद्धकोष्ठता असे आजार दिसतात. त्याचबरोबर ॲसिडिटी, पोट फुगणे हे वारंवार आपल्याला विकार होत असतात आणि ते सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे आपल्या पोटावर अतिरिक्त चरबी साठण्याचं. जर आपली पचनसंस्था सुरळीत कार्य करत असेल तर अतिरिक्त चरबी साठत नाही आणि जी चरबी साठलेली आहे तिचं विलयन होण्यासाठी देखील मदत होते. वज्रासनात रोज तुम्ही दहा ते पंधरा मिनिट दुपारचं जेवल्यानंतर आणि रात्रीचं जेवल्यानंतर बसायचं आहे.
त्यानंतर
दुसरं महत्त्वाचं म्हणजे जसं डायजेस्टिव्ह सिस्टीमला सेकंड ब्रेन म्हटलं जातं, तसंच आपले जे काफ मसल्स आहेत म्हणजे पोटऱ्या जे आहेत त्याचे मसल्स त्याला सेकंड हार्ट म्हटलं जातं. मला माहिती आहे की आपलं हृदय हे संपूर्ण शरीरामध्ये शुद्ध रक्त संचारित करत असतं आणि अशुद्ध रक्त जे आहे ते पायाकडून हृदयाकडे नेण्याचं काम पायातल्या ज्या नीला आहेत, वेन्स आहेत ते करत असतात. आणि त्यामुळे जेव्हा आपल्याला ग्रॅव्हिटेशनल फोर्सच्या अपोजिट काम करायला लागतं तेव्हा जास्त एफर्ट्स घ्यायला लागतात, परंतु तरी देखील कळत न कळतपणे आपल्या पायाच्या आरोग्याकडे आपण मात्र दुर्लक्ष करतो. आपल्याला खूप थकवा येतो, आपल्याला खूप जास्त ओव्हर एक्झर्ट आपण होतो तेव्हा नेहमी पोटऱ्या दुखतात किंवा पायाला गोळे येत असतात. त्यामुळे अशा प्रकारे जर दररोज वज्रासनात तुम्ही बसले तर पायाच्या आरोग्यासाठी आणि विशेष करून मांड्या आणि काफ मसल्स जे पोटऱ्यांचे मसल्स आहेत त्या दोन्हीसाठी खूप महत्त्वाचा महत्त्वाचा फायदा म्हणजे या आसनात बसल्यामुळे तुमचं पोस्चर एकदम करेक्ट असतं.
तिसरा आहे.
मान, पाठ, कंबर हे सगळे स्नायू किंवा जे म तेहतीस आपल्या शरीरातले मणके आहेत ते एकाच लाईनमध्ये असतात आणि त्यामुळे मणक्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी विशेष करून ज्यांना मानेच्या मणक्यांमध्ये गॅप आहे, कमरेच्या मणक्यांमध्ये गॅप आहे, तर त्यांच्या घरात जर अशी हिस्ट्री असेल तर पुढच्या पिढीला देखील मणक्यांचे विकार होऊ शकतात. आणि गॅजेट्सचा वापर देखील खूप जास्त प्रमाणात वाढलेला आहे. वज्रासनात जर तुम्ही बसले तर मणक्याची कुठलेही विकार तुम्हाला होणार नाहीत, तर त्यामुळे वज्रासन हे खूप उपयोगी आहे. पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे सतत दररोज जर तुम्ही वज्रासनात बसले तर तुमची एकाग्रता आश्चर्यकारकरित्या वाढते. मनशांती लाभण्यासाठी आपलं मन जे खूप जास्त भटकत असतं आणि आजकाल त्यामुळे अनेक मानसिक विकार थोड्या फार प्रमाणात प्रत्येकाला ती लाभण्यासाठी मेडिटेशन, प्राणायाम हे सगळं तर आहेच, परंतु त्याआधीही जर तुम्ही वज्रासनात बसायची अशा प्रकारे सवय केली तर तुमचं मन एकाग्र व्हायला, तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढायला खूप चांगली मदत होते.
आहेत. ते.
बसून तुम्ही कपालभाती करू शकता. त्याचबरोबर निर्णय प्राणायामाचे प्रकार आहेत, भस्त्रिका आहे, अनुलोम विलोम आहे, ते सगळे तुम्ही वज्रासनात बसून केल्याने तुम्हाला दुप्पट फायदा मिळेल.
वज्र.
वज्रासन हे आसन तुम्ही कधीही करू शकता, त्याला काहीही नियम नाही आहेत. म्हणजे सकाळी जमलं तर तुम्ही सकाळी बसू शकता, दुपारी जेवल्यानंतर, रात्री जेवल्यानंतर, कधीही तुम्हाला आणि कितीही वेळ बसता येईल, असं काहीच त्याला टाईम लिमिट नाही आहे. पायाला मुंग्या येणे, पायाला दुखणे हे सुरुवातीच्या फेजमध्ये तुम्हाला आढळतं, नंतर नंतर जशी सवय होईल तशी कुठल्याही तक्रारी जाणवत नाहीत आणि वज्रासनाचे फायदे आपल्याला मिळतात. त्याचबरोबर फक्त चेअरवर, जे ऑफिसचे चेअर असतात त्या प्रकारच्या चेअरवर तुम्हाला वज्रासन घालता येणार नाही, पण अदरवाईज तुम्ही सोफ्यावर किंवा बेडवर देखील अशा प्रकारे वज्रासनात बसू शकता. त्यामुळे हे दिवसभर कधीही तुम्हाला करता येईल, कोणाला करता येणार नाही. ह्याचे तीव्र स्वरूपात कुठलेही गंभीर आजार आहेत, म्हणजे खूप जास्त प्रमाणात झीज झालेली आहे किंवा कुठलेही ऑपरेशन झालेलं आहे, गुडघ्याला खूप जास्त प्रमाणात आघात झालेला आहे किंवा मार लागलेला आहे, अशा वेळी देखील तुम्हाला वज्रासनात बसता येत नाही किंवा डॉक्टर ते अवॉइड करायला सांगतात, तर त्यांनी वज्रासनात बसू नये. पोटाचे काही विकार असतील, म्हणजे मोठं पोटाचं मेजर ऑपरेशन काही झालेलं असेल तर त्यांनी देखील वज्रासनात फार काळ बसू नये. उशीचा वगैरे आधार घेऊन थोडा वेळ बसू शकता, बेडवर बसू शकता, पण खाली जमिनीवर खूप वेळ त्यांना बसता येणार नाही. बाकी सगळे ज्यांना कुठलाही विकार नाही, वजन कितीही असेल, वय कितीही असेल, स्त्री किंवा पुरुष असेल, सगळ्यांना वज्रासनात बसता येईल. आणि जास्त वय वाढल्यानंतर जे विकार होतात, मणक्याचे विकार होतात किंवा पोटाचे निर्णय विकार होतात, तर ते सगळे देखील तुम्ही जर आजपासून वज्रासनात बसायला सुरुवात केली तर होणार नाहीत. तर करायला अतिशय सोपं परंतु खूप प्रभावी असं आसन म्हणजे वज्रासन, त्याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिली. तर तुम्ही देखील आजपासूनच वज्रासनात बसायला सुरुवात करा आणि तुम्हाला किती फरक जाणवला हे आम्हाला कळवायला अजिबात विसरू नका. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.